वळत पुढच्या बातमीकडे. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि आज पहिला Shravani Somvar आहे. भारतीय संस्कृती आणि परंपरा या प्राचीन काळापासून अव्याहतपणे सुरू आहेत. श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, पवित्र आणि शुभ मानला जातो. आज राज्यभरातील सर्वच शिवमंदिरात भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळते. महाराष्ट्रातल्या पाचही ज्योतिर्लिंग असलेल्या मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरात सुद्धा आज दर्शनाला भाविकांनी गर्दी केली आहे. सकाळपासूनच महादेवाचं दर्शन घेण्यासाठी भाविक येत आहेत. तर तिकडे परळीत श्रावण सोमवार निमित्त प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच अलोट गर्दी झाली आहे. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तीन रांगा करण्यात आल्यात. तर सुरक्षेच्या दृष्टीनं देखील उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग असलेल्या हिंगोलीच्या औंढा नागनाथ मंदिरात शासकीय पूजेनंतर दोन वाजता मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे. पाच मधील तीन ज्योतिर्लिंग मराठवाड्यात आहेत. वेरूळचे श्री घृष्णेश्वर हे शेवटचं बारावं ज्योतिर्लिंग आहे. तर राज्यासह देशभरातील भाविक दर्शनासाठी वेरूळच्या घृष्णेश्वर मंदिरात येत असतात. तर आज पहिल्या Shravani Somvar निमित्त ठिकठिकाणी पूजा केली जाते. बारा ज्योतिर्लिंग या महत्त्वाच्या ठिकाणी भाविकांची गर्दी पाहायला मिळते आहे. दरम्यान परळी श्रावण सोमवार निमित्त प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आज दिवसभरात सर्व वैद्यनाथाच्या दर्शनासाठी लाखो भाविक येण्याचा अंदाज आहे.
चातुर्मास्यामध्ये श्रावण मास जो येतो त्यामध्ये शंकराच्या पूजेचं विशेष महत्त्व या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिवांचा वर्ण हा कर्पूर रंगासारखा म्हणजे कापराच्या रंगासारखा सांगितला आहे, म्हणून त्यांना कर्पूर गौर असं देखील म्हणतात. राखाडी रंगाचं आवरण म्हणजे चिताभस्म, हे शिवाला रोज नवीन चिताभस्म वाहिले जातात. गंगा त्यांच्या मस्तकावरती आहे, चंद्र त्यांच्या कपाळीवरती आहे, नाग त्यांना पाश म्हणून वेढलेला आहे आणि तृतीय नेत्र हे शिवाचे विशेष वैशिष्ट्य त्या ठिकाणी सांगितलेले आहे. भगवान शिवाच्या संदर्भामध्ये अनेक ठिकाणी अनेक विधानं आलेली आहेत. त्यापैकी श्रावण मासामध्ये ओम नमः शिवाय या मंत्राचा जप आपण करावा, रुद्र अभिषेक त्या ठिकाणी आपण करावा, भगवान शंकराच्या अनेक स्तुती त्या ठिकाणी आल्या आहेत.
दरम्यान परळी श्रावण सोमवार निमित्त प्रभू वैद्यनाथाचं दर्शन घेण्यासाठी सकाळपासूनच अलोट गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. आढावा घेतलाय आमच्या याचा प्रतिनिधींनी.
श्रावण महिन्याला नुकतीच सुरुवात झालेली आहे. श्रावण महिन्यातील आज पहिला सोमवार आहे. आपण मी सध्या परळीतील वैजनाथ मंदिराच्या गाभाऱ्यात उभा आहे. आपण बघू शकतो कशा पद्धतीने भाविक भक्तांची रांग लागलेली आहे दर्शनासाठी. मोठ्या अ, संख्येने भाविक भक्त या दर्शनासाठी प्रभू वैजनाथाच्या परळी नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी रांगा लागलेल्या आहेत. मंदिर प्रशासनाच्या वतीने देखील अ, चोख व्यवस्था करण्यात आलेली आहे. काही भाविक देखील अ, आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा पद्धतीचा उत्साह वगैरे आहे. बोला, कुठून आलात तुम्ही?
येरमाळा.
किती वेळ झाला दर्शन?
धाराशिवच्या.
किती वेळ झाला दर्शनासाठी थांबला?
एक तास झालं.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
नाव काय?
माझं सिंधुबाई गोपाळ जाधव.
भैया, कुठून आलात आपण?
आम्ही नांदेडहून आलो.
नांदेड. किती वेळ झाला दर्शनासाठी थांबला?
आम्ही एक तास झाला आलो.
मंदिर प्रशासनाच्या व्यवस्थेबद्दल कसं वाटतं?
एकदम छान आहे सगळं.